हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणींनो, आपण या अगोदरचे कटिंगचा व्हिडिओ, स्टिच मेजरमेंटचा व्हिडिओ, पेपर कशी कटिंग करायची हे व्हिडिओ अपलोड केले आहे. त्याच पेपर कटिंगचा आज आपण ब्लाऊज जो कट केला होता तो आपण स्टिचिंग करणार आहोत. हा साधा ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज छत्तीस साईजचा. तर स्टिचिंग करण्याची सगळ्या ब्लाऊजची सेम पद्धत असते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडला चॅनल लाईक करा, शेअर शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आपण बॅक पार्ट तयार के करत आहोत पहिल्यांदा. तर आपण आता इथे टक्स टाकून घेतला आहे, शोल्डरच्या मधोमध घ्यायचा आहे आणि सहा इंचाच्या अंतरावर आपण टक्स मारून घ्यायचा आहे. दोन्ही शोल्डरचा मधोमध करून सहा ते सहा सहा इंचावर टक्स मारून घ्यायचा आहे. टक्स हा पाऊण इंचाच्या अंतरावर घ्यायचा आहे आणि टक्स त्यानंतर आपण दोन्ही शोल्डर मधोमध करून टक्स मारून घ्यायचे. टक्स मारताना एक काळजी घ्यायची आहे, जेव्हा आपण टक्स मारतो तेव्हा दोन्ही पण सेम सेम लेंथमध्ये सेम इंचावर घ्यायचे आहे, जेणेकरून बॅक साईडला टक्स खालीवरती दिसले नाही पाहिजे. त्यानंतर दोन्ही बाजून टक्स मारून झाले आहे. त्यानंतर आपण कमरपट्टी जोडायची आहे. कमरपट्टी थोडी कमी पडली असल्यामुळं मी इथं ना थोडासा जॉईंट दिलेला आहे. तर बघा, जॉईंट पण असं द्यायचं का जेणेकरून तो दिसला नाही पाहिजे ना. ओके, त्यानंतर आपण कमरपट्टी जोडायची आहे. कमरपट्टी कशी जोडायची, बॅक पार्ट पूर्ण सुईचा ठेवायचा आहे आणि त्यावर कमरपट्टी टाकायची आहे. अर्ध्या इंचावरती आपण पूर्ण शिलाई टाकून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही या ब्लाऊजमध्ये धागा थोडासा पिंक, जास्त पिंक नसल्या, हा ब्लाऊज पिंक कलर थोडासा राणी कलरचा आहे, पण धागा मॅचिंग नाही भेटल्यामुळं थोडासा हा वापरला आहे, तुम्ही समजून घ्या, नाहीतर परत कमेंट्स करशाल का धागा वे वेगळा वापरला. तर तुम्ही शक्यतो जसा ब्लाऊज असेल तसा धागा यूज करत चला. त्यानंतर जी कमरपट्टीला आपण टीप टाकली होती तिच्या दुसऱ्या साईडनं पण आपण एक शिलाई टाकून घेतलेली आहे. शिलाई टाकल्यानंतर आता आपण दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे जी कमरपट्टी आणि बॅक पार्ट होता त्या त्यावर आपण दाब दाबटीप देऊन दे द्यायची आहे. आणि आपण दाबटीप देताना एका बोटाने थोडंसं प्रेस करायचं आहे, जेणेकरून ते फिनिशिंग एकच नंबर येते. तुम्ही बघू शकतात या ठिकाणी आपली कमरपट्टी पण जोडून झालेली आहे. कमरपट्टी आत कमरपट्टी जोडून आता आतल्या साईडने टाकायचं आहे आणि पुन्हा त्यावर दाबटीप द्यायची आहे. बघा आता इथे कॅमेरा हलतोय त्यामुळं पण मी तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही अशा प्रकारे स्टिचिंग करत चला, तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे. कटिंगची पद्धत सोपी, तशी स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे. ठीक आहे, दाबटीप देऊन झाले आहे. त्यानंतर त्यानंतर पुन्हा आपण वरती एक वरती टिप टाकून घ्यायची आहे. शक्यतो इथं बायका काही बायका हात शिलाई घालतात तर काही टीप टाकून घेतात, तर मी पण टीपच टाकून घेते, कारण हात शिलाई टाकायला एवढा टाईम नसतो. कारण प्रिन्स साधा ब्लाऊज आहे कटोरीचा, त्याला खूप म्हणजे पायपिंग करा, हे हात शिलाई टाका, बाईला खूप काम राहतं आणि शिलाई पण खूप कमी राहते. तुम्ही जर घरचा ब्लाऊज शिवत असाल तर तुम्ही हात शिलाई करा आणि जी टीप आपण ती टाकली ती मोठी टाकायची आणि जेव्हा ब्लाऊज रेडी झाल्यावरती हात शिलाई घालायची आणि ती टीप काढून घ्यायची. त्यानंतर आपण कटोरी कटोरी पुढचा भाग आपण रेडी करणार आहोत. बघा आता कटोरी दोन्ही बाजूला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण दीड आणि अडीचचे टक्स मारणार आहोत. तर मैत्रिणींनो, सगळ्या साईजसाठी तुम्ही दीड आणि अडीचचा टक्स मारला तरी पण कटोरी एकदम परफेक्ट बसते. त्यानंतर आपण तिरकस लाईन मारून घ्यायची आणि त्यावर टक्स टाकून घ्यायचा आहे. कटोरे दोन्ही एका बाजूच्या आल्या नाही पाहिजे, थोडीशी काळजी घ्यायची आहे. दोन्ही कटोऱ्या जेव्हा आपण ओपन करतो तेव्हा विरुद्ध बाजूला टाकायच्या आहे आणि तसेच टक्स टाकून घ्यायचे आहे. बघा त्यानंतर आपण the double tip टाकून घ्यायची. बघा कटोरी एकदम मस्त येते. आणि त्यानंतर पुन्हा आपण एक जे त्रिकोण होता त्यावर डबल फोल्ड केलेला आहे. अशा प्रकारे आपली कटोरी रेडी झाली. दुसरी पण तशीच करायची, दोन्ही विरुद्ध बाजूला टाकल्या ती तयार झाली. ही पण दीडचा टक दीड आणि अडीचचा टक्स घ्यायचा आहे आणि तिरकस लाईन मारून घ्यायची आहे आणि त्यावर टीप टाकून घ्यायची आहे. टीप डबल टाकून घ्यायची आहे जेणेकरून आपली कटोरी लवकर निघत नाही. जी शिलाई आहे ती वारंवार यूज केल्यानंतर सिंगल असले तर निघते, त्यामुळे तुम्ही डबल टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जो कोना होता त्याला पण बघा त्याला पण आपण टीप टाकून घ्यायची आहे आणि दोन्ही कटोऱ्या पूर्ण सेम झालेल्या आहे. आता इथं सिल्क कापड आहे, तुम्ही लक्षात घ्यायचं हे ब्लाऊजचं जे कापड आहे ते बन्सारी सिल्क आहे. जेव्हा हा ब्लाऊज रेडी होतो तेव्हा तो एकदम फिटिंगमध्ये बसतो, पण आता सिल्क असल्यामुळं ते काय कॉटनसारखं असं सारखं राहू शकत नाही, त्यामुळं तुम्हाला असं दिसतंय. हे बघा आता साईड पार्ट आणि कटोरी लावून बघायची आहे. आता जेव्हा मी कटिंग केली होती तेव्हा कटिंग केली पण थोडी जास्त झाली, तर आपण जेव्हा आपण ती कटोरी आणि साईड पार्ट जोडायचा आहे तेव्हा एकमेकाला लावून बघायचे आहे. जर कटोरी मोठी होत असेल तर तुम्ही वरच्या बाजूने कट करायचे, खालच्या बाजूने कट करायची नाही, लक्षात असू द्या. त्यानंतर साईड पार्ट खाली आणि कटोरी त्याच्यावरती ठेवायची तंतोतंत आणि अर्धा पाऊण इंचावर आपण हे करून घ्यायचे आहे, शिलाई मारून घ्यायची आहे. जेव्हा आपण शिलाई करतो तेव्हा अजिबात कटोरी खेचायची नाही, एकदम म्हणजे एकदम नॉर्मल जशी आपण शिलाई मारतो तशी मारून घ्यायची आहे, जेणेकरून तुमची कटोरी एकदम भारी बसते. आता हे बघा असं इथं चुन्या वगैरे दिसतंय का नाही, एकदम फिटिंग दिसते. आणि इथं बघा तिथं कटोरीचं थोडासा जो त्रिकोण होता तिथं आपण फोल्ड नव्हता केला, तिथं फोल्ड करून घ्यायचा आहे बघा. आणि शक्यतो जर फोल्ड तुमची जर मोठी मशीन असेल तर तर तिथं आपण जेव्हा शिलाई करतो साधा ब्लाऊज पीस ते एकदम ढिल्ला करायचा आहे, चार इंचावर घ्यायचे आहे, म्हणजे तुमचं कापडाचं खेचत नाही. तशीच दुसरी पण कटोरी ठेवायची, शोल्डर खाली ठेवायचं आहे. एकदा कटोरी आपण वरच्या बाजून जोडले, दुसऱ्या बाजूची आपण कटोरी खालून जोडायला सुरुवात करायची आहे. हे छोटे छोटे ट्रिक्स आहेत तर तुम्ही लक्षात घ्या. दोन्ही बाजूनी कटोरी सारखे जोडायची नाही, ह्या बाजूने आपण कटोरी टाकली आहे, दुसऱ्या बाजून साईड पार्ट टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे विरुद्ध बाजूने जोडायचं आहे. बघा दोन्ही कटोऱ्या आपल्या रेडी आहे. दोन्ही पण कटोऱ्या रेडी झाल्यानंतर आपण दोन्ही बाजूला म्हणजे कटोरी साईड पार्ट जोडल्यानंतर डबल शिलाई टाकून घ्यायचे, जेणेकरून आपली कटोरी निघत नाही. त्यानंतर आपण साईड पार्ट आहे ते साईड पार्ट जोडणार आहोत. तर मैत्रिणींनो, जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तर स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे. यामध्ये आपण आज पुढचा पार्ट क्लिअर करणार आहोत बघा. तर दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला पूर्ण फिटिंग दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. जे जे व्हिडिओ येते ते ते डिटेलमध्ये बघत चला. हे बघा, एक खालमध्ये कटोरी साईड पार्ट, एक क्रॉसपट्टीवरून एक खालून, अशा प्रकारे तीन लेयर घेतलेले आहे आणि आपण शिलाई घालून शिलाई टाकून घ्यायची आहे. त्रिकोणच्या बाजू होत्या त्या शिलाईत आलेल्या आहे, लक्षात असू द्या. जेव्हा आपण साडेतीन आणि तीनची क्रॉसपट्टी घेतो, साडेतीनची इथं कटिंग केली, आधी पहिल्यांदा स्टिचिंग केलेली आहे बघा. हे तिन्ही जेव्हा तीन लेअर असतात ते त्रिकोण असतात ते तिथं घ्यायचे. त्यानंतर मधला पार्ट फोल्ड करून दोन्ही पार्ट सारखे करून शिलाई टाकून घ्यायचे आहे. ही पद्धत खूप सोपी आहे, म्हणजे जास्त तुम्हाला टाईम लागत नाही आणि कमीत कमीत वेळेत आपला ब्लाऊज तयार होतो. ह्या छोटे छोटे ट्रिक्स आहेत त्या तुम्ही लक्षात घ्यायच्या आहे. बघा दोन्ही बाजूनी तसेच तयार करायचे आहे आणि दोन्ही शिलाई टाकून घेतल्यानंतर आतला कपडा खाली काढून घ्यायचा आहे आणि त्यावर पुन्हा शिलाई टाकून घ्यायची आहे. काही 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 टेलर टाकत नाही, पण तुम्ही शिलाई टाकल्यानंतर तुमची फिनिशिंग छान दिसते. त्यामुळं तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात घ्यायच्या आहे की आपण जेवढी फिनिशिंग देता येईल कस्टमरला तेवढी दिली पाहिजे, जेणेकरून आपल्याकडं ब्लाऊज बायकांची ब्लाऊजची गर्दी वाढते. जे ब्लाऊजचे छोटे छोटे टिप्स असतात ते ते ब्लाऊज जर तुमचा परफेक्ट बसला तर तुम्हाला खरंच टाईम भेटणार नाही ब्लाऊज स्टिच करायला. आणि मी जेव्हा गावाकडे होते तेव्हा माझ्याकडं कटोरी ब्लाऊज एवढे यायचे, त्यामुळं मी कोणता आता इतक्या पटकन तो ब्लाऊज माझा रेडी होतो. कटोरी ब्लाऊज इतकी प्रॅक्टिस झालेली आहे. तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस करशाल तेवढं तुम्हाला ब्लाऊज फास्ट. बघा दुसऱ्या पण बाजूला त्रिकोण आहे, त्रिकोणला आपण तिन्ही सारखे लेअर करून घ्यायचे, एक वरती मध्ये साईड पार्ट कटोरीचा पार्ट आणि परत खाली एक साईड हे क्रॉस पट्टी, असे तीन लेअर तयार करून टीप टाकून घ्यायची आहे.
आणि टीप टाकताना तिन्ही कपडा सोबत पकडायचे आहे, खालीवर झाले नाही पाहिजे. जर खालीवर झाले तुमची टीप व्यवस्थित येणार नाही, त्याच्यामुळे तिन्ही पण सोबत घ्यायचे आहे. त्यानंतर मधला पार्ट फोल्ड करायचा आहे. दोन्ही जे आपण क्रॉस पट्टी जोडले आहे त्याला टीप शिलाई टाकून घ्यायची आहे. शिलाई टाकून घेतल्यानंतर टाकताना विचार करायचा आहे, जो मधला कपडा पण फोल्ड केला आहे तोच शिलाईत आला नाही पाहिजे. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजला असेल हा एवढा पार्ट मी कसा मागचा पार्ट आणि कटोरीचा पुढचा पार्ट ह्या व्हिडिओमध्ये आपण रेडी करून तुम्हाला दाखवला आहे. तर व्हिडिओ नेक्स्ट पार्ट आहे तुम्हाला पूर्ण फिटिंग मी दाखवणार आहे. त्यानंतर आपलं त्यानंतर आपलं झाल्यानंतर आपण जे क्रॉस पट्ट्या लावले होते त्याच्यावर आपण दाबटीप टाकून घ्यायचे. दाबटीप टाकण्या टाकायच्या अगोदर जेव्हा शिलाई मशीन चालू आहे तेव्हा आपण हळूहळू थोडं थोडं प्रेस करायचं आहे, जेणेकरून तुमचे जे टिप मारलेले असतात ते फिनिशिंगसोबत एक छान एक नंबर दिसतं आणि ब्लाऊजला पण छान लुक येतो. त्यानंतर आपण एक बटन बाजू तयार करणार आहोत आणि एक जेव्हा जे बटन अटकवतो दोन पट्ट्या आपण तयार करणार आहोत. त्या अगोदर आपण दोन्ही पार्ट एकावर एक ठेवून घ्यायचे आहे आणि सारखे आहे का नाही ते ल ते चेक करून, किंवा मग आपण जेव्हा आपण हुक पट्टी नाही पट्टी जोडतो ना तेव्हा पण चालतं. आता ह्या बघा, इथं मी जो ब्लाऊज तो पार्ट आहे तो उलटा ठेवलेला आहे आणि त्यावर पट्टी जोडलेली आहे एक. आता एक, एक टीप टाकून घ्यायची आहे, तर ही पट्टी वरच्या बाजूला येणार आहे. जेव्हा आपण ते बटन त्याला जोडू तो पार्ट आहे बघा, पार्ट्स उलट्या बाजूला आणि पट्टी सुईच्या बाजूला. आता बघा इथपर्यंत मापाचं कट करून घ्यायचं आहे. परत दुसऱ्या खाली फोल्ड करून परत पुन्हा एक टीप टाकून घ्यायची आहे. मग मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊजची कटिंग दाखवली आहेत मैत्रिणींनो. ती शिलाई टाकून झाली आहे बघा, ती पुन्हा आता आतल्या बाजू आता बघा जी टीप मारली होती तिथं फोल्ड करून पुन्हा एक टीप टाकून घ्यायची आहे त्यावरती बघा. तर ही झाली आपली बटनची बाजू, कळलं. आपण जो पार्ट आहे तो उलटा ठेवायचा आहे, ती पट्टी पट्टी तिथं जोडायची आहे, पुन्हा ती सुईच्या बाजूला आली पाहिजे आणि ही काळजी घ्यायची. अशा प्रकारे आता ही बटन लावणारी पट्टी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर तर इथं छोटा बेबी आहे, नुसतं मध्ये मध्ये करत होता, पण तुम्ही समजून घेत चला. तो पण माझ्या साईडनंच बसलेला आहे, त्याचं पण थोडं खायचं काम चालू आहे बघा. त्यानंतर आपण दुसरा पार्ट घ्यायचा, दुसरा पार्ट सुईचा ठेव ठेवला आहे, जे आपण जे बटन जोडलेलं आहे तो तिकडे कनेक्ट करणार आहे, म्हणजे तिथं होल पाडणार आहे, व्ही एचे आकार बनवून तिथं आय बनवणार आहे, किंवा दोन्ही पण हुकची हुक पण ह्याच पद्धतीनं लावतात आणि आय पट्टी पण बटन पट्टी पण अशीच लावतात, म्हणजे बटन एका बाजूला बटन दुसऱ्या बाजूला बटन जोडतो, हुक एका बाजूला दुसऱ्या बाजूला हुक कनेक्ट करायची. तुम्ही समजून घेऊ शकता. जसा ब्लाऊज असं कस्टमरचा. तर आता इथं थोडीशी क पट्टी कमी पडल्यामुळे मी जोड देऊन पट्टी तयार करून घेतलेली आहे. बघा आता इथं सुईचा ठेवलेला आहे. आता इथं मी डबल फोल्ड पट्टी केलेली आहे, जेणेकरून म्हणजे दुसऱ्या साईडनं शिलाई घालायची अजिबात गरज नाही. डबल फोल्ड केलेले आहे आणि जेव्हा आपण जोडतो तेव्हा अर्धा इंचाच्या अंतरावर जोडायचे आहे. आता हीच पट्टी आपण खाली फोल्ड करायची आहे आणि खात्यावर दाबटीप देऊन घ्यायचे आहे. तिथं दोन दोन हे येतील, काय बोलतं, दोन शिलाई येतील, एक दाबटीप येईल, त्यानंतर पुन्हा एक टाकायचे आहे. तर मैत्रिणींनो, तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. खरंच ज्या मुली ज्या महिला मुली नवीन शिकत असेल त्यांच्यासाठी खूप उपयोगी व्हिडिओ आहे. तर असेच व्हिडिओ शिलाई रिलेटेड येणार आहे, तर तुम्ही बघा बघा आणि तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज कमेंट करत चला की तुम्हाला आवडते की नाही. आणि दोन्ही पार्ट आपण सारखे करून एकसारखे करायचे आहे, कमी जास्त होणार नाही. नेक्स्ट व्हिडिओ आहे पूर्ण स्टिचिंगचा असणार आहे, तो स्किप करू नका. तर बघा दोन्ही पार्ट एकदम सारखे करायचे आहे, कारण इथं बटन खालीवरती नाही झाले पाहिजे. हा मेन पार्ट मेन टिप्स आहे. धन्यवाद.